महिला बालकांवरील अत्याचाराच्या गुन्ह्यात तातडीनं गुन्हा दाखल करून तपास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यात कुचराई केल्यास संबंधित अधिकाऱ्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिला. राज्यातील संवेदनशील गुन्हे, जातीय धार्मिक घडामोडी, आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर फुलारी यांनी जिल्ह्याची आढावा बैठक घेतली आणि या बैठकीला पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक रितू खोखर, उप अधीक्षक प्रणील गिल्डा, एल सी बीचे निरीक्षक सतीश शिंदे, सुधीर भालेराव, संजय मोरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुनील फुलारी म्हणाले की अल्पवयीन मुली महिलांच्या बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्याबाबत तातडीनं प्रतिसाद देऊन गुन्हा दाखल करावा, आरोपीला अटक करण्यासाठी हालचाली कराव्यात, यात कुठेही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, दिरंगाई करणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल. दामिनी निर्भया पथकाने सतर्क राहून गस्त वाढवावी, महिला विषय गुन्ह्यांना प्रतिबंध, शाळा महाविद्यालयातील मुलांना मार्गदर्शन करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. अनुचित घटनेवर तत्काळ कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशही दिले. दहीहंडी, गणेशोत्सव, ईद आणि धार्मिक सण उत्सवाच्या काळात अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी. गुन्हेगारावर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवलं जात आहे. जिल्ह्यातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बीट मार्शल पेट्रोलिंग वाढवलं आहे. गर्दीच्या ठिकाणी पायी पेट्रोलिंग सुरू केलेलं आहे. कोम्बिंग ऑपरेशनसह विविध उपायांमुळे गतवर्षीच्या तुलनेत यंदा गुन्ह्याचा आलेख कमी झाला आहे. चोरी, दरोडा, जबरी चोरी, घरफोडीसह अनेक गुन्ह्यात कपात झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आपण झिरो टॉलरन्स ठेवलेला आहे. महिला आणि मुलींविषयक जे गुन्हे आहेत त्याबद्दल पोलीस खात्याची भूमिका अतिशय गंभीर आहे आणि जे काही प्रोफेशनल पद्धतीने आम्हाला हे टॅकल करायचे आहे ते अत्यंत संवेदनशीलतेने आणि गंभीरतेने आम्ही त्याला हाताळू. जे कोणी याच्यात आमच्याकडून कुचराई करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल हे सगळ्यांना निक्षून सांगण्यात आलेले आहे. महिला आणि मुलींसाठी वातावरणात सगळीकडे वातावरण सुरक्षित राहील हे बघण्यासाठी इफेक्टिव्ह पेट्रोलिंग, निर्भया पोलीस पथकाचे पथक, त्यानंतर बीट मार्शलचे पेट्रोलिंग हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि कोणत्याही भागात मदतीची गरज भासल्यास आपण कृपया कळवावे. आपल्या शाळा कॉलेजला भेट द्यायची असल्यास आमचे निर्भया पथक आणि स्थानिक पोलीस अधिकारी शाळा कॉलेजला भेट देतील, त्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि जे गुन्हे घडतील त्याच्यात तातडीने दखल घेणे, आरोपींना अटक करणे आणि दोषारोप कोर्टात दाखल करणे हे सगळं प्रोफेशनल पद्धतीने तज्ज्ञांच्या मदतीने करण्यात येईल. नाही, यामध्ये आमच्या पोलीस खात्याकडून आमचे अंमलदार आणि अधिकारी कुचराई करतील, असंवेदनशीलने वागतील आणि कारवाई करण्यास विलंब लावतील तर नक्कीच खात्यामार्फत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना विभागीय चौकशी आणि इतर कारवाईत सामोरं जावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.